तेवीस वर्षांनंतर जुळले सुरांचे नाते. नान्नजच्या नंदादेवी विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. नान्नज वार्ताहर. शाळेचा तोच परिसर, चेहऱ्यावरचे तेच जुने हास्य आणि बालपणीच्या आठवणींना मिळालेला उजाळा, अशा अत्यंत भावूक आणि उत्साही वातावरणात श्री नंदादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नान्नज येथील दोन हजार दोन ते दोन हजार तीन बॅचच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. तब्बल तेवीस वर्षांनंतर एकमेकांना भेटल्याचा आनंद प्रत्येक माजी विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. दिवंगत गुरुजनांना श्रद्धांजली व शिक्षकांचा सत्कार. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दिवंगत शिक्षक व सहाध्यायींना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. या सोहळ्यासाठी शाळेचे तत्कालीन शिक्षक विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. आपल्या हाताखाली घडलेले विद्यार्थी आज आयुष्याच्या विविध क्षेत्रांत यशाच्या शिखरावर असल्याचे पाहून शिक्षकांनीही समाधान व अभिमान व्यक्त केला. आठवणींची ओळख परेड आणि सांस्कृतिक धम्माल. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे ओळख परेड. यामध्ये प्रत्येकाने आपल्या व्यावसायिक प्रवासासोबतच कौटुंबिक माहिती शेअर केली. शाळेतील खोडकर दिवस, मधल्या सुट्टीतली डबा पार्टी आणि खेळाच्या तासांच्या आठवणींना उजाळा देताना सर्वजण पुन्हा एकदा विद्यार्थी झाले होते. यावेळी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात जुन्या गाण्यांवर ठेका धरत मित्रमैत्रिणींनी डान्सचा मनमुराद आनंद लुटला. शाळेला एक पूर्णांक चौतीस शतांश लाखांची मदत. सामाजिक बांधिलकीचे दर्शन. केवळ एकत्र येऊन आनंद साजरा न करता या बॅचने आपल्या शाळेप्रती असलेली कृतज्ञताही व्यक्त केली. सामाजिक बांधिलकी म्हणून या बॅचतर्फे शाळेला एल जी कंपनीचा इंटरँक्टिव्ह पॅनल, किंमत एक लाख अकरा हजार रुपये, पेव्हिंग ब्लॉकसाठी तेवीस हजार रुपये रोख रक्कम अशी एकूण एक लाख चौतीस हजार रुपयांची मदत भेट म्हणून दिली. विद्यार्थ्यांच्या या दातृत्वाचे विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक वृंद आणि नान्नज परिसरातील ग्रामस्थांकडून विशेष कौतुक होत आहे. मान्यवरांची उपस्थिती. या प्रसंगी विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य Repale sir, Pokale sir, Sable sir, Waghmare sir, Patare sir, Shinde sir, Dharam sir, Vairagar sir, Nagargoje sir, Solse sir, Gore sir, Maharanwar sir, Borade sir, Shrim Karle madam, Sable madam तसेच बोरकर सर, बाळू सातपुते सर, राजे भोसले सर, अमर चाऊस व इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचा शेवट स्नेहभोजनाने झाला. पुन्हा लवकरच भेटू असा निर्धार करत आणि डोळ्यांत आठवणींच्या कडा साठवून सर्व मित्रमैत्रिणींनी एकमेकांचा निरोप घेतला.